हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. आणि आज आहे गौरीचा दुसरा दिवस, म्हणजे काल गौरी आवाहन झालं, तो व्हिडिओ आलेला आहे, तुम्ही नसेल बघितला तर नक्की बघा. आणि आज आहे गौरीचं पूजन. तर आता मी पुरणपोळ्यांचा स्वयंपाक करते. आणि हो, तुम्हाला गौरी गणपती सणाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. म्हटलं की मी आता स्वयंपाक करते आहे पुरणपोळीचा. तर आज गौरींना पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. तर संध्याकाळची माझी तयारी चालली, पण आता वाजलेले असतील अडीच. तर आता माझं पुरण वगैरे बनवून झालेलं आहे आणि बाकीचा सगळा स्वयंपाक बाकी आहे. तर आता आमटी फोडणीला घालणार, भातसुद्धा झालेला आहे. तर आता मी सगळा स्वयंपाक वगैरे करून घेणार. स्वयंपाक तरी मी काय तुमच्याबरोबर शेअर नाही करणार, कारण सगळं शेअर करत बसलं ना तर व्हिडिओसुद्धा खूप मोठा होईल. आणि आज तेवढा काय माझ्याकडे वेळ नाही आहे, कारण संध्याकाळचं सगळी तयारी वगैरे करायची आहे. तर बाहेरसुद्धा काय काय चाललं आहे ते तुम्हाला मी दाखवते. तर गौरीचा जो काय फराळ असतो ना, तर तो ठेवायचा चालला आहे व्यवस्थित गौरींच्या पुढे. आणि गौरींना हार वगैरे घालून घे घेतले. थोडंसं तुम्हाला झलक दाखवते गौरीची, नाहीतर मग संध्याकाळी तर तुम्हाला गौराई गणपती बाप्पा दिसणारच आहेत. आज गौरी पूजनाचा खूप छान व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत बघा. आणि हो, तुम्हाला सांगेन की ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नाही ना चॅनलला तर प्लीज सबस्क्राईब करा. बाजूला बेल आयकॉन असते ती सुद्धा प्रेस करा आणि ऑल ऑप्शनवरती क्लिक करायचा, म्हणजे व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स येतील. तर चला आता व्हिडिओ पूर्ण बघा. आणि आता मी आमटी वगैरे फोडणी देते, पटकन तुम्हाला बाहेरची एक झलक दाखवते आणि स्वयंपाक झाल्याच्या नंतरच तुम्हाला भेटेन. गौराईचं फराळ ठेवतोय नील आणि नीलचे पप्पा, दोघांचं काम चाललेलं आहे. तर इकडे सगळा फराळ आहे. आता फराळ काय काय आहे काय नाही ते मी तुम्हाला नंतर डिटेल्समध्ये सांगेन, पण आता थोडीशी तुम्हाला झलक दिली. तर अजून बरीच कामं आहेत. तर माझा सगळा स्वयंपाक वगैरे झाला आणि मी तयारसुद्धा झालेली आहे मस्त. गौराईला नैवेद्य वगैरे दाखवला आहे, गणपती बाप्पाला दाखवला, देवघरातसुद्धा नैवेद्य दाखवला. तर आणि पुरणपोळीचा नैवेद्य मी तुम्हाला सकाळी सांगितलंच की पुरणपोळ्या करत आहे मी. तर तुम्हाला मी स्वयंपाकसुद्धा दाखवते. आणि तुम्हाला गौऱ्यासुद्धा मी दाखवते. तर गौरीला आणि सगळ्यांनाच नैवेद्य वगैरे दावून झाला. तर आता सगळे येतील थोड्या वेळामध्ये आणि मग आरती करणार. तर अजून आरती बाकी आहे, पण माझं सगळं झालं. आता नैवेद्य वगैरे दावून झाला, सगळं काही झालं आहे. आता मी निवांत बसते जरा, म्हटलं की चला आता व्हिडिओला जरा सुरुवात करूया. तर चला मी तुम्हाला गौराया पण दाखवते आणि स्वयंपाकसुद्धा दाखवते. हो, अजून मला भजी बनवायचे बाकी ठेवलेत, कारण की भजी ना कसे गरम गरमच बरे लागतात, नाहीतर मग थंड झाले की मग चांगले नाही लागत, म्हणून भजी नाही बनवले. बाकी सगळं झालेलं आहे.
तर इथे सगळा फराळ वगैरे ठेवून घेतला आणि लाडू वगैरे ठेवायचे बाकी आहेत, तर लाडू पण ठेवणार आहे आणि अजून थोडंफार ठेवायचं आहे, पण जागा होत नव्हती. मग आता थोडी इकडे तिकडे जरा जागा करून अजून ठेवायचं आहे. तर म्हटलं की तात्पुरती तुम्हाला थोडंसं दाखवावं. तर जो काही फराळ असतो तो ठेवून घेतला. आणि तुम्ही मगाशी बघितलंच की मी गौरीला ना गजरे वगैरे घातले नव्हते, डोक्यावर पदर नव्हता. तर काल गजरे घातलेले होते ना, तर ते गजरे सुकले आणि मग मी ते काढून घेतलेले होते. तर पदर पण नव्हता घातलेला डोक्यावरती. नंतर संध्याकाळच्या वेळेस मग मी सहा वाजता त्यांना गजरे वगैरे घातले, डोक्यावर पदर घातला. आणि स्वयंपाक तर माझा ना पाच वाजताच झालेला सगळा स्वयंपाक वगैरे माझं पाच साडेपाच वर पर्यंत ना किचन ओटा वगैरे सगळं क्लीन करून झालेलं होतं. आणि मग मी स संध्याकाळी बरोबर सात सव्वा सातला ना देवाला नैवेद्यसुद्धा दाखवला, म्हणजे दोन्ही गौरायांना पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला, बाप्पाला दाखवला, देवघरात दाखवला, मी तुम्हाला जसं मगाशी सांगितलंच. आणि सगळ्या काही गोष्टी माझ्या सगळ्या वेळेत झाल्या आणि गौरीपूजनसुद्धा खूप छान झालं. तर गौऱ्यासुद्धा खूप सुंदर सुंदर दिसत आहेत, मस्त एकदम असं वाटतं की साक्षात समोर आपल्या उभ्या राहिलेल्या आहेत. तर आता उद्या तर गौऱ्या जाणार. आणि इथे माझी ना मैत्रीणसुद्धा आली होती, तर तीसुद्धा खूप लवकर आलेली आणि होती बराच वेळ होती म्हणजे ती. तर सगळ्यात शेवटी तर तीच गेली, रात्री साडे अकरा वाजले तिला घरी जायला. तर आता तिनेसुद्धा ना गौरीला ओटी आणलेली, तर ते गणपती बाप्पाला पण हार आणलेला, पण गणपती बाप्पाला जो हार आणलेला तर तो छोटा हार झाला, त्याच्यामुळं मग तिला सांगितलं तो पा चरणांना नाव बाप्पाच्या गण हार आणि ठेव. आणि तिने एका गौरीची ओटीसुद्धा भरली. तर इथे मी सगळं गौरींचा जो फराळ ठेवलेला होता ना त्यासोबत मी गौऱ्यांसाठी फळं वगैरे पण आणलेली होती. तर दोन्ही गौऱ्यांना फळं वगैरे ठेवली, जी काही फळं होती ती सगळी ठेवून घेतली आणि मस्त असा गौऱ्यांचा छान पूजन झालं. नंतर आम्ही सगळे आल्याच्यानंतर आरतीसुद्धा कर केली.
आता इथे तुम्हाला ओट्या दिसत आहेत. तर जेव्हा मी गौरी आवाहन होतं त्या दिवशी मी तुम्हाला दाखवलं की मी सुद्धा ओटी भरली होती गौरीची. तसंच गौरी पूजना दिवशी आहे ना आजूबाजूच्या बायका म्हणा किंवा मग पाहुण्या वगैरे कोणी पण आपल्या घरी येत असताना तर गौरीच्या हळदी कुंकवाला आलं तर मग गौरीसाठी ना ओटी वगैरे घेऊन येतात. आता ज्यांना माहीत आहे तर त्या येतातच येतात ओटी घेऊन, तर दरवर्षी येतात. तर इथे येऊन गेलेल्या होत्या. आता मी ते काही सगळं शूट केलं नाही, म्हणजे त्या आलेल्या ओटी वगैरे भरलेल्या, तर का सगळं काही मी शूट केलं नाही, ते तुम्हाला मला दाखवता नाही आलं. कारण बघा घरामध्ये पाहुणे वगैरे असले काय असले तर मग नाही एवढं सगळं जमत. आणि पुढे जाऊन मी सगळं तुम्हाला शेअर केलेलं आहे, एक्सप्लेन केलेलं आहे काय झालं काय नाही झालं ते. तर मी काय ते शूट नाही केलं, पण गौऱ्यांच्या ओट्या वगैरे भरून गेलेल्या होत्या बायका आणि आजूबाजूच्यासुद्धा आलेल्या आणि पाहुणे वगैरे कोणी आलेले त्यांनीसुद्धा तर इथे ओट्या भरलेल्या आहेत दोन्हीसुद्धा गौऱ्यांच्या आणि छान असं सगळं पार पडलं.
झालं गौरीचं पूजन व्यवस्थित झालं सगळं आणि सगळे आता गेले आणि आता वाजलेले आहेत पावणे बारा. जेवण वगैरे आत्ताच झालं. तर मी आत्ताच जेवले, म्हणजे अर्धा तास झालं जेवण झालेलं. तर अजून मला पसारा वगैरे उचलायचा, इथेच पडलाय सगळा पसारा. आणि जे पाहुणे वगैरे आले होते तर ते जेवण वगैरे गेले आणि गौरीचं पण छान सगळं झालं, सागर संगीत झालं, छान असं पूजन वगैरे झालं गणपती बाप्पाचं, गौरायांचं. मस्त छान गौऱ्या दिसत आहेत आणि उद्या गौऱ्या जाणार. तर मी ना माझ्या स्वतःच्या अनुभवावरून सांगते, ज्या दिवशी गौऱ्या येतात ना, गौराई येतात ना ज्या दिवशी, तेव्हा गणपती बाप्पा खूप खुश असतो आणि गणपती बाप्पाच्या चेहऱ्यावर ना वेगळाच आनंद असतो आणि चेहरा पण वेगळाच दिसतो, असा हसरा मस्त एकदम फ्रेश प्रसन्न. पण ज्या दिवशी गौराया जातात ना तर गणपती बाप्पासुद्धा नाराज असतो आणि ते सगळं चेहऱ्यावर दिसतं. हे मी अनुभवले, स्वतः अनुभव घेतला आहे मी. आणि मला असं वाटतं की ज्या दिवशी गौराई येतात तर त्या दिवशी गणपती बाप्पासुद्धा खूप खुश असतो, पण ज्या ज्या दिवशी जातात ना तर बाप्पासुद्धा खूप नाराज असतो, चेहऱ्यावर एक वेगळीच नाराजगी असते. तर हे माझे अनुभव आहेत, मला वाटलं म्हणून मी तुमच्याबरोबर शेअर केलं. बाकी ज्याची त्याची श्रद्धा असते. तर काही गोष्टी कसं म्हणजे ज्याचं कसं असतं, काही गोष्टी मान्यावर असतात, न मान्यावर असतात, तर ज्याला पटतं, ज्या काही लोकांना पटत नाही, तर ज्याच्या त्याच्या त्या इच्छेचा श्रद्धेचा प्रश्न असतो. तर मला जो अनुभव आला आणि जे मी दहा वर्ष मी बाप्पांना आणते आहे, गौराया पण बसवते, हे अकरावं वर्ष आहे. तर मला हा अनुभव आला म्हणून म्हटलं की चला तुमच्याबरोबर शेअर करावा. तर तुम्हाला आलाय का मला नक्कीच सांगा. आणि आता मी सुद्धा खूप कंटाळले, माझा अवतार बघू शकता तुम्ही. आणि अजून भांड्यांचा पसारा वगैरे खूप पडलेला आहे, किचन ओटा तर फुल भरलेला आहे आणि इथे सुद्धा पसारा पडला आहे जेवलेला वगैरे थोडाफार. तर तो सगळं मला आता आवरायचा आहे. वाजल्या बारा तुमच्याशी बोलत बोलत. तर मला आता हे सगळं आवरेपर्यंत ना एक दीड होऊन जाणार. आणि हे सकाळसाठी मी अजिबात ठेवणार नाही, कारण सकाळी थोडंसं लेट उठलं ना तरीसुद्धा चालेल, पण हे सगळं जर ठेवून झोपलं ना तर सकाळी खूप मोठी डोकेदुखी होणार. आणि तसं पण गौराया घरात आहेत, गणपती बाप्पा आहे आणि महालक्ष्मी घरात असताना आणि आपण सगळं त्यांचं एवढं करायचं आणि अन्नपूर्णा माताचा वास किचनमध्ये असतो, तर तिथे एवढी सगळी खरकटी भांडी वगैरे सगळा घाण ठेवणं तर बरोबर वाटत नाही. पण आता किती पण वाजल्या, मला कितीही कंटाळा आला ना तरीसुद्धा मी हे सगळं आवरून घेणार, सगळं उरकून घेणार आणि मगच झोपणार. आणि आता पहिल्यांदा तरी पहिल्यांदा तरी मी आता साडी चेंज करणार आणि रोजच्या पोशाखावरती येणार, तर गाऊन घालणार आणि सगळे कामं पटपट पटपट सगळे उरकून घेणार. मला झोपायला दीड वाजू द्या किंवा दोन, पण हे सगळं आवरूनच झोपणार. सकाळी थोडीशी लेट उठेन पण सक तर उद्या सकाळी तरी मी काय उशिरा उठू शकत नाही, सकाळीसुद्धा मला पहाटे उठावं लागणार, कारण उद्या गुरुवार आहे त्याच्यामुळे. तर चला, आजचा व्हिडिओ गौरी पूजनाचा तुम्हाला कसा वाटला आणि थोडक्यात सगळ्या गोष्टी शेअर केलेल्या आहेत. आणि जेवढं मला पॉसिबल होईल तेवढं मी तुम्हाला तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न केला, जेवढं मला जमलं तेवढं शूटिंग केलं. कारण कसं असतं बघा, घरामध्ये खूप जास्त माणसं असली, पाहुणे वगैरे असले, सगळे असले ना तर शूटिंग वगैरे करायचं ना जास्त होत नाही. आणि नीलला पण खाली जायचं होतं तर तो सुद्धा नव्हता, तर मुलं पण ना थांबत थांबत नाहीत, मग त्यांना पण आता गणपती बाप्पा वगैरे सगळं खाली आहे, मुलांना खेळायचं असतं, हे करायचं, तर ते लोकंसुद्धा मग थांबत नाहीत घरामध्ये. आणि मग सगळे पाहुणे वगैरे असले, कोणी असलं घरामध्ये तर त्यांच्याकडे लक्ष द्यायचं का शूटिंग करायचं, मग असं होऊन जातं सगळ्या गोष्टी. मग आणि मला ना आरती झाल्याच्यानंतर मला काही शूटिंग वगैरे काहीच करता वेळ करता आलं नाही, शूट वगैरे काहीच करता आलं नाही. जेवण वगैरे सगळं झालं सगळ्यांचं, सगळे गेलेले आहेत. तर चला आता मी सुद्धा तुम्हाला बाय बाय म्हणते आणि उद्या नव्याने भेटेन तुम्हाला. पण तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल ना तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन असते ती सुद्धा प्रेस करा आणि ऑल ऑप्शनवरती क्लिक करत जा. तर चला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, बोला गणपती बाप्पा मोरया.